जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
कारण तुझा खानचा खासदार आहे ना, त्यांना घेऊन ये तिथं. तू कोण बोलणार? तुझ्या बापाची जागा का ती? कुणाची? सरकारची जागा आहे. सरकारला बोलतोय, तू कोण बोलणार मध्ये चमच्या? मग सरकारची जागा आहे, महाराष्ट्र शासनाची. हा, महाराष्ट्र शासनाची जागा. तू कोण मालक अडवणार आम्हाला? सरकार अडवीन आम्हाला. सरकार अडवून फेसबुक नाही, आता लाईव्ह मडे घेऊन आलो इथं पुरायला. हा, तुझ्या पक्षाचा सगळं वाज सगळं वाभळच करतो, तुझ्या त्या पक्षाचं काम करतो ते. हा हा, तू अरुण जाधवशी बोलतो, लक्षात ठेव फक्त. अरुण जाधवशी बोलतो तू. हा, आदिवाशांचे आदिवाशांचे मढे पुरायला तुम्ही विरोध करता का सरकारी जागेमध्ये? अजिबात नाही. त्या जागेचा मालक शासन आहे, शासन आम्ही ठरवू. आदिवाशा आदिवाशांचं मढे पुरायला तुम्ही विरोध करता का? तुम्ही विरोध करताना बघा ना, पाटवाडी महाराष्ट्रामध्ये कशी असते ती आता. हा, पोलीस बंदोबस्तात मढ्या पुरतो का नाही बघ बाट पठ्ठ्या. हा, आलो बंदोबस्त, एस आर पी घेऊन जर नाही आलो तर नावचा अरुण जाधव नाहीये. हा, तू जागेवर हा, तुझ्या जर हिंमत असेल तर तो पळून जाऊ नको, पळून नको जाऊ तू, फक्त पळून जाऊ नको तू, लक्षात ठेव. हा, पळून जाऊ नको तुझ्या गावातून. हा हा, पळून जाऊ नको. आता तुझ्या नावाचे आता व्हिडिओ चालू होईन आता. दम देतो गरिबांना, आदिवाशांना. मग मढपुराला विरोध करतो तू. सरकारी जागेमध्ये आदिवाशांचं मढपुराला विरोध करता तुम्ही. मग विरोध का करता? सरकारी जागा तुमची जागा का ती? मालकी हक्क तुमचा आहे का? मालकी हक्क तुमचा का? तुमच्या मालकीची जमीन आहे का? सरकारी जागा आहे, शासनाची जागा आहे ती. हा, आलोच, हिंमत असेल तर थांब पठ्ठ्या तू, बघ तुझ्याकडे कशी मजा करतो ते. ह्याचं नाव काय? बाळू किरदात. बाळू किरदात नावाचा पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील हा तरुण आदिवाशांची सरकारी जमिनीमध्ये डेड बॉडी पडण्यास विरोध करीत आहे. पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी मी आव्हान करत आहे त्या सरकारला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.